स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी सोलापूरच्या कुमठे गावात कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या प्रत्येक महिलेला एक एक रोप वृक्ष संवर्धन करण्यासाठी दिले. एकूण 100 झाडे वृक्ष संवर्धनासाठी दिली. स्वातंत्र्य दिन साजरा करतो त्याप्रमाणे गरोदर माता आणि नवजात बालकांचे आरोग्य सशक्तीकरण करण्यासंदर्भात 15 ऑगस्टच्या निमित्ताने कार्यक्रम आराध्या फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वाती मॅडम यांच्या वतीने कार्यक्रमाच्या मान्यवरांची ओळख करून करण्यात आली. कार्यक्रमामध्ये प्रस्तावना संस्थेचे संचालक राजेश येल्दी यांनी केली. संस्थेकडून मिळणाऱ्या कमी वजनाच्या बालकांसाठी आर्थिक मदत तसेच KMC kangaroo थेरपीबद्दल महिलांना माहिती दिली. गर्भवती आणि नवीन मातांसाठी प्रसूतीपूर्व काळ आणि प्रसूतीनंतरचा काळ यांच्या महत्वाबद्दल जागरूकता याविषयी माहिती दिली. संस्थेचे ध्येय हे आरोग्यदायी गर्भधारणा, सुरक्षित प्रसूती आणि आनंदी आणि आरोग्यदायी बाळे सुनिश्चित करणे हे आहे. त्यामुळे संस्थेचा विश्वास आहे की माहितीपूर्ण काळजी ही सर्वोत्कृष्ट काळजी आहे. यानंतर संस्थेच्या सहकारी सुजाता शेरला यांनी गरोदर असताना घ्यावयाची काळजी, गरोदर आणि गरोदरपणातील तपासणीचे महत्त्व, 2 धनुर्वात इंजेक्शन, सकस आहार, लोह आणि कॅल्शियमच्या गोळ्यांचे महत्त्व, नवजात बालकांची काळजी कशी घ्यायची याबद्दल महिलांना माहिती देण्यात आली. शेवटी फाउंडेशनचे संचालक राजेश येल्दी म्हणाले, या उपक्रमात सर्व सहभागी झालेल्यांचे आणि पाठिंबा देणाऱ्या टीमचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.